शेतकऱ्यांसाठी 20 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. कांदा निर्यात बंदी अखेर मागे, शेतकऱ्यांना मोठा दिलासा, 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यातीला मंजुरी. पंजाब व हरियाणासह उत्तर भारतातील शेतकऱ्यांचे विराट आंदोलन व लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने घेतला मोठा निर्णय. महाराष्ट्रासह अनेक राज्यात अवकाळीची शक्यता, जोरदार वारे वाहण्याची ही शक्यता. 19 ते 20 फेब्रुवारी दरम्यान पंजाब, हरियाणा, दिल्ली आणि पश्चिम उत्तर प्रदेशमध्ये 30 ते 40 ते 50 किमी प्रति तास वेगाने वादळ आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. याशिवाय उप हिमालयामध्ये, पश्चिम बंगाल आणि सिक्कीममध्ये एक किंवा दोन ठिकाणी दाट धुके पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कांदा निर्यात बंदी उठवली, केंद्र सरकारचा निर्णय, कांदा उत्पादकांना दिलासा. डिसेंबरमध्ये घेतला होता निर्यात बंदीचा निर्णय. तर कांद्याचे कमी उत्पादन आणि भरमसाठ वाढलेल्या किमतीमुळे केंद्र सरकारने 2 महिन्यापूर्वी डिसेंबर महिन्यात 8 तारखेला कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली होती. 31 मार्च 2024 पर्यंत ही बंदी असल्याने सांगण्यात आले होते. डिसेंबर महिन्यात कांदा 100 रुपये किलो विकला जात होता. यानंतर सरकारच्या प्रयत्नानंतर कांद्याच्या किमती कमी झाल्या, त्यामुळे आता निर्यात बंदी हटवली. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, बळीराजासाठी खुशखबर म्हणजेच कापसाला जगभर मागणी, 2 वर्षाचा उच्चांक, 20 लाख गाठींच्या निर्यातीचा अंदाज. प्रमुख निर्यातदारांच्या तुलनेत भारतीय कापूस स्वस्त आहे. प्रमुख निर्यातदारांमध्ये अमेरिका आणि ब्राझील या देशांचा समावेश आहे. तर या दोन्ही देशात भारताचे सलोख्याचे संबंध आहेत. यामुळे कापूस निर्यातीला अनुकूल स्थिती आहे, असं जे आहे ते आपल्याला काही तज्ज्ञांकडून पाहायला मिळत आहे. तर उत्पादन 60.7% कमी. ज्वारीचा कडबा शेकडा 5000 ते 5500 रुपये. दादर ज्वारीची मळणी काढणी सुरू, चारा झाला उपलब्ध. खानदेशात दादर ज्वारीचा कडबा उपलब्ध होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचे दर 5000 ते 5500 रुपये प्रति शेकडा असे आहे. ज्वारीची मळणी काढणी सुरू झाल्याने काही भागात कडबा उपलब्ध होण्यास सुरुवात झाली आहे. यंदा खरीपात कमी चारा दुष्काळी स्थितीमुळे उपलब्ध झाला. यामुळे चारा टंचाई आतापर्यंत आहे. दुधाळ पशुधनाला कोरडा चारा दुरापास्त झाला आहे. त्यामुळे आता माळरानात चारा नाही, तूर सोयाबीनच्या भुसाही संपत आला आहे. अशा स्थितीत पशुधनाला पुरेसा चारा खाऊ घालणे कठीण बनलेले होते. तर त्यातच आता दिलासादायक बातमी म्हणावं लागेल.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतीसाठी 3 लाख रुपयांचे अल्पमुदतीचे कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी व्याज सवलत योजना. पीक कर्ज व्याज सवलतीसाठी 4 कोटींची आली मागणी. तर शेतीसाठी 3 लाख रुपयांचे अल्पमुदतीचे कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी व्याज सवलत योजना राबवली जाते, परंतु शासन स्तरावरून याकरिता निधीची तरतूदच केली नसल्याने जिल्हा नियोजन समितीमधून याकरिता 4 कोटी प्रस्ताव सादर करण्यात आले आहेत. या प्रस्तावाला मंजुरी मिळाली तरच शेतकऱ्यांना व्याज सवलत योजनेचा जे आहे ते लाभ होणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेअंतर्गत ठराविक मुदतीत कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत दिली जाते. तर याशिवाय केंद्र सरकारच्या वतीने देखील 3 लाख रुपये कर्जाची वेळीच परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 3% व्याज सवलत देण्याचे धोरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकऱ्यांसाठी अजून एक दिलासादायक बातमी आपण जी आहे ती देणारच आहोत. तुरीचे दर 2 दिवसात 500 रुपयांनी घटले. तुरीच्या दराबाबत मोठी बातमी. तुरीचे दर 10,500 रुपयांपर्यंत गेले होते. 10 फेब्रुवारीपासून तुरीच्या दरात ही घसरण सुरू झाली आहे. 2 दिवसात तब्बल प्रति क्विंटल दर 500 रुपयांनी कमी झाले आहे. तुरीच्या वाढीवर असलेल्या दरात घसरण सुरू झाल्याने शेतकऱ्यांना हिरमोड झाला आहे. गेल्या वर्षी सततच्या पावसामुळे कापूस, सोयाबीन या प्रमुख पिकांच्या उत्पादनात निम्म्याने घट झाली आहे. तर यंदा कापसाचे दर 7,200 रुपयांच्या पुढे सरकलेच नाही, तर कापसाचे दर वाढतील असा तज्ज्ञांचा अंदाज होता. त्यामुळे शेतकऱ्यांनी कापसाची विक्री थांबवली होती. दर वाढण्याऐवजी घसरल्याने ऐन हंगामात बाजारात विक्रीला येणाऱ्या कापसाची आवक मंदावलेली आहे. तर गेल्या काही महिन्यांपासून कापसाच्या दरात सातत्याने घसरण सुद्धा पाहायला मिळत आहे. ओबीसीतून आरक्षण, सगळे सोयरे अंमलबजावणी झालीच पाहिजे. तर डॉक्टरांच्या पथकाने केली तपासणी. ओबीसीतून आरक्षण पाहिजे आणि सगळे सोयरे अंमलबजावणी झालीच पाहिजे, मनोज जरांगे. लाल मिरचीला 8 ते 20 हजार रुपये प्रति क्विंटल दर. धर्माबाद बाजारात 550 पोत्यांची आवक. धर्माबाद कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत मोंढा बाजार सध्या गावरान लाल मिरचीची आवक सुरू झाली आहे. बुधवारी बाजारात लाल मिरचीचे 550 पोते आवक झाली. या मिरचीला प्रति क्विंटल किमान 8,100 ते कमाल 20,000 रुपये दर मिळाल्याची माहिती बाजार समिती सचिव चंद्रकांत पाटील यांनी दिली. तर तेलंगणा राज्याच्या सीमेजवळ येणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद, बिलोली, देगलूर या तालुक्यातील शेतकरी गावरान मिरचीची लागवड करतात. लाल भडक रंग तसेच चवीला प्रसिद्ध असलेल्या या मिरचीला महाराष्ट्रासह इतर राज्यातून मोठी मागणी असते. या मिरचीचा वापर मोठ्या प्रमाणात होत असल्याने बाजारात चांगली मागणी दिसून येत आहे.
सोयाबीनला अपेक्षित दर मिळेना, शेतकरी चिंतातूर. या हंगामात सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा तब्बल 600 ते 800 रुपयांनी कमी झाल्यामुळे तसेच सध्या भाववाढीची आशा धूसर झाल्याने शेतकरी चिंतातूर झालेले आहेत. तर आता पाहायला गेलं तर या हंगामात सोयाबीनचे दर हमीभावापेक्षा तब्बल 600 ते 800 रुपयांनी कमी आहेत. तर चिंतापूर शेतकरी तर आता झालेलेच असले तरी अनेक शेतकरी याविरुद्ध संताप व्यक्त करीत आहेत. या भागात गेल्या काही वर्षात सोयाबीन हेच शेतकऱ्यांचे मुख्य पीक झालेले आहे. या पिकावरच शेतकऱ्यांचे वर्षाचे अर्थकारण अवलंबून आहे. तर यावर्षी पावसाळा तब्बल एक महिना उशिरा सुरू झाला. त्यानंतरही पाऊस हा अनियमित पडल्यामुळे खरीपाच्या उत्पादनामध्ये मोठी घट जी आहे ते पाहायला मिळालेली होती. राज्यात उन्हाचा चटका वाढला, उत्तर भारतात पावसाचा इशारा. पुढील 5 दिवस कोरडा हवामान राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यात पहाटेचा गारठा कमी झाला आहे, तर किमान तापमानात वाढ झालेली आहे. दुपारी उन्हाचा चटकाही वाढू लागलेला आहे. राज्यात उन्हाचा चटका वाढू शकतो. तसेच पुढील 5 दिवस जे आहे ते कोरडे हवामान पाहायला मिळू शकते. मागील 24 तासात नाशिक येथे 14 अंश सेल्सिअस सर्वात कमी तापमानाची नोंद झाली, तर पुढील 24 तासात किमान तापमानात 3 ते 4 अंश सेल्सिअसने चढ उतार जे आहे ते राहील असा अंदाजे हवामान विभागाने दिलेला आहे. तर येत्या काही दिवसामध्ये विदर्भात तुरळक ठिकाणी गारपिटीसह पावसाची शक्यता सुद्धा पाहायला मिळू शकते. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. तर चला पाहूयात स्टॉक मार्केटबाबत एक महत्त्वाची बातमी. Small cap IT stock to buy, कंपनीचा भारतासह 40 पेक्षा अधिक देशांमध्ये व्यवसाय. तर शेतकरी मित्रांनो, जर आता आपण एक छोटीशी बातमी जर शेअर बाजारासंदर्भात पाहायला गेलं तर सध्या शेअर बाजारात आज 19 फेब्रुवारीला तेजी पाहायला मिळाली. यामुळे अनेक शेअर्स मजबूत स्थितीत दिसत आहेत. अशातच ब्रोकरेज हाऊस ICICI डायरेक्टने खरेदीसह स्मॉल कॅप IT company मास्केटची निवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.